सांगायची इच्छा आहे तर त्यांनी देखील प्रयत्न करावा. दहा मिनिटं आहेत आपल्याला.
श्रीराम.
थोडं माईक जवळ या.
श्रीराम. आपण जर यात्रेवर जाण्याचं पहिलेपासून निश्चित केलं तर ते तर होतंच, पण आमच्यासोबत असं झालं की आठ दिवस पहिले आमचं अचानक तिकीट झालं आणि आम्ही निघालो. तिकीट पण आमचं वेटिंगमध्ये होतं, पण दे वरच्याची कृपा आणि महाराजांची कृपा, तिथे तिकीट आमचं आर ए सीमध्ये झालं आणि ट्रेन सुटायच्या चार घंट्या पहिले आमचं ते कन्फर्म झालं. आम्ही लोक निघालो यात्रेला आणि काही तयारी नव्हती. त्या आठ दिवसामध्ये अशी काही धावपळ झाली, गरम कपडे पाहिजे, इनर पाहिजे आतले, ते आम्हाला इथे या सीझनमध्ये मिळाले नाही. मग ते सगळं ऑनलाईन मागवलं, त्यांनाही बजावलं की आम्हाला तीन दिवसात तुम्ही सगळी डिलेवरी करा. ते सर्व काही झाल्यावर आम्ही लोक निघालो आणि सर्वात पहिले आम्ही यमुनोत्रीची यात्रा केली. यमुनोत्रीचं यात्रा म्हणजे पहाड चढणं खूपच कठीण आहे. अगदी सरळच्या सरळ पहाड आहे, पत्रे आहे मोठे मोठे, खूप मुश्किल होते तिथे चढणं. पण आमची ती यात्रा झाली. आणि खास म्हणजे यमुनोत्रीचं आमचं रजिस्ट्रेशन नव्हतं. महाराजांची कृपा म्हणा या वरच्याची कृपा म्हणा की आम्हाला एक ड्रायव्हर भेटला आणि त्यांनी आम्हाला तो चेक पोस्ट सकाळी चार वाजेच्या पहिले क्रॉस करून आम्हाला त्यांनी यमुनोत्रीला पोचवून दिलं. तिथनं निघालो, मग आम्ही गंगोत्रीचं दर्शन केलं. गंगोत्रीलाही आमच्यासोबत एक चमत्कार झाला. माझ्या ज्या बहीणबाई होत्या, मुलीच्या सासूबाई, त्यांचे दोन्ही गुडघे चेंज झालेले होते आणि त्याच वेळेला आरती झाली आणि त्या आरतीच्या वेळेला इतकी भीड झाली होती की पुढे पायरी आहे की नाही हे त्यांना समजत नव्हतं. म्हणून मी त्यांना मागून पकडून त्यांना सारखं म्हणत होते, वहिनी पुढे फ-, फरशी आली आहे, पुढे पायरी आहे. जर त्या पडल्या असत्या, काही त्यांच्या गुडघ्यांना झालं असतं तर आमची यात्रा तिथेच थांबणार होती. पण अचानक त्यावेळेला एक मुलगी आली, अठरा वीस वर्षाची असेल, पांढरे शुभ्र कपडे घातलेले आणि कुंकू असं पूर्ण मोठं होतं, असं लंब असं कुंकू तिने लावलेलं होतं. आणि ती मागून आली आणि मला म्हणाली, आंटी जी क्या हुआ? अरे मैंने कहा कुछ नहीं बेटा, इनके गुडघे चेंज करे हुए, ऑपरेशन हुआ है अभी, तो मुझे डर लग रहा है कि कहीं. बोला आप हट जाओ, मैं इनको ले जाती हूँ. ती आम्हा तिघींना मंदिरात घेऊन गेली. एवढ्या भिडेमध्ये आम्ही दर्शन केले, हात जोडले आणि बाहेर येऊन त्या मुलीला म्हटलं आपण धन्यवाद म्हणू. ती मुलगी आम्हाला कुठे काही दिसली नाही. पुष्कळ लोकांना विचारलं आम्ही.
व्हाइट कपड़े पहने हुए थी. बोले, नहीं, कोई लड़की थी नहीं यहाँ पे. मैंने कहा, नहीं थी, हमको मंदिर में अंदर लेकर गई. बोले, नहीं. म्हणजे ती मुलगी पण अचानक आमच्या मदतीसाठी आली, आम्हाला एवढ्या भीडेमध्ये दर्शन करवलं. आणि तिथनं जेव्हा आम्ही केदारनाथ करता निघालो, ब- भन्सालीहून केदारनाथ करता निघालो, रोड अगदी छोटा, एका टाइमाला एकच गाडी जाईल असा होता आणि आमच्या ड्रायव्हरचं गाडीच्या डिझेलकडे लक्षच नव्हतं. तो काटा रिझर्ववर आला आणि पहाड पूर्ण असा वर चढायचा, परत खाली उतरायचा, परत वर चढायचा. त्या याच्यामध्ये त्याचं लक्ष जेव्हा गेलं, मग तो एकदम घाबरला आणि म्हणाला, अरे, गाड़ी में तो डीजल ही नहीं है, रिझर्व आधा हो गया है, बोले. तेव्हा आम्ही सगळे लोक घाबरलो. आ- सगळे दूर, म्हणजे इकडल्या साईडला पहाड, इकडे जंगल. म्हटलं, भैया, तू गाडी कहाँ रोकेगा, कहाँ तेरे को गाडी मिलने वाली है? आणि ना आमच्या पुढे एक पण गाडी नव्हती, न मागे काही गाडी होती की चला भैया, तो दुसऱ्या गाडीमध्ये बसून जाऊन डिझेल आणेल या काही करेल काही. सगळे लोक घाबरलो. आम्ही आठ आठ जण होतो, आम्ही सगळे घाबरलो. मग यांना आणि मला का माहिती काय सुचलं, मी यांना म्हटलं म्हटलं तुम्ही सगळेजण हनुमान चालीसा म्हणायला सुरुवात करा आणि मी आणि मोघे मॅडम जे आहे, आम्ही दोघे जणी रामनामाचा जप करतो म्हटलं. या सहा जणांनी राम चालीसा म्हणायला सुरुवात केली आणि आम्ही त्या दोघींनी रामनामाचा जप स्टार्ट केला. थोड्या वेळ गाडी पुढे गेली आणि अशा पहाडामध्ये गाडी स्पीडमध्ये चालत नाही, वीसच्या वर गाडी कधीच चालत नाही तिथे. आम्ही सगळे घाबरलो की चढाई आहे, डिझेल जास्त लागेल आणि हा म्हणतोय की रिझर्वचा काटा अर्धा आलेला आहे, काय करायचं? पण आमची हनुमान चालिसा चालू होती. मी आमच्या बसवाल्यामध्ये जे होते त्यांना म्हटलं, बिलकुल रुकना नहीं आपने, हनुमान चालीसा जहाँ खत्म होगी वापस स्टार्ट आपको करना है, बोलते ही जाना है जब तक पेट्रोल पंप नहीं आता है. महाराजांची कृपा म्हणा की आम्ही ती चालू केली आणि बस तिसऱ्यांदा या चौथ्यांदा यांची हनुमान चालिसा चालू झाली असेल आणि समोर एक बंदर आला मोठा लाल तोंडाचा. आमची बस अशी चालली होती, तो बंदर येऊन समोर असा बसला. तेवढ्यात ड्रायव्हरनी ब्रेक लावला. आम्ही सगळे घाबरलो, कारण की आम्ही आम्हाला पुढचं दिसत नव्हतं, आम्ही मागे होतो. आम्हाला वाटलं काय पहाडावर पत्थर वत्तर आला की काय झालं, म्हणून मी एकदम जोरात ओरडले. माझ्या पुढे जे होते बोले, नहीं नहीं, घबराओ मत, हनुमान जी आए हैं, बोले, अपनी सेवा के लिए. आणि ते बंदर थोड्या वेळ बसला, दोन मिनिटं गाडी थांबली, मग ते साईडला झाले. मग आमची गाडी पुढे पुढे निघाली. हनुमानाचा जय जयकार, रामाचा जय जयकार वगैरे केला, गाडी गेली. मग एकाने सांगितलं की बीस किलोमीटर दूरी पर आपकी आपको पेट्रोल पंप मिलेगा, पर बोले, वहाँ डीजल है कि नहीं ये हमें नहीं पता.
म्हटलं चला बघू. तरी रा हनुमान चालिसा, रामनामाचा जप हा आमचा चालूच होता. आणि गाडी पेट्रोल पंपवर जाऊन पोचली. तिथे फक्त तो म्हणाला, डिझेल कम है, जितना है उतना मैं आपकी गाडी में डाल देता हूँ. त्यांनी तीन लिटर डिझेल टाकलं आणि काटा तो तिथल्या तिथेच होता, न खाली आला, म्हणजे रिझर्वचा अर्धा होता, तिथेच तो काटा थांबलेला होता. चाळीस पंचेचाळीस किलोमीटर यात्रा केल्यानंतरही तो काटा खाली आला नाही. तिथे तीन लिटर डिझेल घेतलं, मग पुढे गेलो. मग पुढे परत चार पाच किलोमीटर दुरीवर परत आम्हाला एक पेट्रोल पंप मिळालं आणि तिथे पूर्ण डिझेल फुल केली ती टंकी. त्यावेळेला आम्हाला महाराजांनी वाचवलं, नाही तर खरंच आम्ही खूप घाबरलो होतो की जंगलामध्ये अर्ध्या रात्री कुठे थांबायचं, मागे पुढे गाडी नाही, काय करायचं हे काही आम्हाला कळतच नव्हतं. आणि जशीच केदारनाथला आम्ही जाऊन पोचलो, तिथेही आमच्यासोबत महाराजांची कृपा राहिली. खूप भीड होती. आम्ही जसजसं जात गेलो भीड छटत गेली. आम्ही आलो आणि भीड परत तिथे वाढली. आम्ही केदारनाथहून खाली गौरीकुंडला उतरलो आणि मग तिथे आम्हाला कळलं की तिथे चौसष्ट लोक मेले आणि तिथे हादसा झाला भगदडमध्ये.
बापरे!
आम्ही हात जोडले, म्हटलं महाराज देवा तुम्ही आम्हाला वाचवलं. आणि तिथनं आम्ही परत बद्रीनाथला आलो. बद्रीनाथला आल्यावरही म्हणजे एक गोष्ट ही झाली की आम्ही यमुनोत्रीला फक्त दर्शन झालं आमचं, पण गंगोत्रीला आम्ही आरती अटेंड केली. केदारनाथलाही आम्ही संध्याकाळची आरती आम्ही गर्भगृहामध्ये उभा राहून अटेंड केली. आणि बद्रीनाथला बद्री देवाला जो नैवेद्य दाखवला जातो तो आम्ही तिथेच उभो होतो आणि तिथे तो नैवेद्य आमच्यासमोर दाखवला गेला.
वा, खूप छान.
आम्हाला तीन चार ठिकाणी खूप अनुभव आले. आणि उत्तराखंड ही भूमी खरंच देवनगरी आहे. तिथे खरंच साक्षात्कार होतात, आपल्याला चमत्कार मिळतात. तुमचं मन शुद्ध असेल, तुम्ही जर लोकांची मदत करू इच्छित असाल तर देव बरोबर तुमची तिथे मदत करतो.
हा, सुंदर.
आणि ज्यालाही कोणाला जायचं असेल त्यांनी बिलकुल तिथे ए टी एम कार्ड चालत नाही, जी फोन पे तुमचा गुगल पे बिलकुल चालत नाही, पूर्ण कॅश पैसा तुम्हाला न्यावा लागतो.
हम्म.
आणि तिथे कुठेही तुम्हाला ए टी एमचे वगैरे काउंटर कुठेच मिळणार नाही. त्यामुळे जे पण कोणी आहे ज्यांनाही जायचं असेल त्यांनी ही पूर्वतयारी करावी, गरम कपडे वगैरे, कारण की तिथे मोसम दोन दोन मिनिटात बदलतो. आत्ता पाऊस आहे, लगेच दोन मिनिटांनी कडक ऊन येईल, लगेच थोड्या वेळाने थंडी वाजायला लागेल. तिथे मोसमचा काहीही भरोसा नसतो. श्रीराम.
श्रीराम. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीता.